गुढीपाडवा व मराठी नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर हॉटेल द बजेट इनचे शानदार सोहळ्यात उद्घाटन प्राचार्य प्रशांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. पाथर्डे गाव, गवळाणे रोड, नाशिक येथील निसर्गरम्य ठिकाणी हॉटेल द बजेट इन येथे स्वच्छ व प्रशस्त जागेत शाकाहारी व मांसाहारी चविष्ट पदार्थ ठेवण्यात आले आहे. सहकुटुंब परिवारासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली आहे. यावेळी माजी नगरसेवक शिवाजी चुंबळे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती कल्पना चुंबळे, भाजप नेते जगन पाटील, रवी पाटील, अनिल जाधव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महानगर प्रमुख डी जी सूर्यवंशी आदी उपस्थित होते. तसेच हॉटेलचे संचालक पंकज पाटील, देवेंद्र पाटील, गोपाळ जोवरेकर, हर्षल शिंदे, विलास बेंद्रे, लौकिक पाटील यांच्यासह कुटुंब व मित्र परिवार उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते.
माझा विद्यार्थी पंकज पाटील आणि त्यांचे मित्र चार यांनी मिळून बजेट इन हॉटेल जे काढलं आहे, त्याचं उद्घाटन आत्ता झालेलं आहे. आणि या उद्घाटन प्रसंगी मला विशेष आनंद होतोय की त्यांच्या मित्रांनी नवीन क्षेत्रात प्रवेश घेतलेला आहे आणि हा पाथर्डीचा एरिया फार डेव्हलप होतोय. त्यामुळे इथल्या एरियाची ही गरजच होती. हे हॉटेल फारच भरभराटीला जाईल यात मला काही शंका नाही आणि याच्या अनेक ब्रँचेसही नाशिक शहरात आणि महाराष्ट्रात निघोत याच्याकरता मी शुभेच्छा देतो. त्यांचे वडील रवींद्र पाटील हे अतिशय उद्योगी गृहस्थ आहेत, प्लंबिंग असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, भाजपच्या नवीन नाशिक विभागाचे ते अध्यक्ष आहेत. प्लंबिंगच्या बरोबरच बिल्डरशिपपासून अनेक व्यवसाय ते करतात. पंकजनी सुरुवातीला सप्लायरचा व्यवसाय केला, सगळ्या मित्रांना एकत्र आणलं आणि अतिशय देखणं हॉटेल इथं उभं केलेलं आहे. मी खानदेश मराठा मंडळ आणि सगळ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. त्यांची आयुष्याकरता नवीन वर्षाच्या निमित्तही शुभेच्छा देतो. त्यांच्या भरभराटीकरता ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
मराठी नवीन वर्षाच्या सुरुवातीला उत्तर महाराष्ट्रातील महत्त्वाचं प्रमुख महानगर शहर नाशिक येथे अनेक उद्घाटन होत आहेत. पैकी आज द बजेट इन हॉटेलचं इतकं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. ज्या पद्धतीने नाशिक जिल्हा आणि शहराची झपाट्याने वाढ होत आहे, आज बघितलं की हॉटेल इंडस्ट्री नाशिकमध्ये प्रचंड जोरात आहे. मग लॉजिंग असेल, रेस्टॉरंट असतील, रिसॉर्ट असतील आणि त्याचाच एक भाग या हॉटेलचं आज चांगलं उद्घाटन झालेलं आहे. आपण सर्व बघतात की पाथर्डी परिसर, गवळाणा परिसर हा अतिशय जोराने वाढत आहे, बांधकाम होत आहे आणि लोकांना, जनतेला एक आठवड्यातून म्हणा, काही दिवसातून, महिन्यातून म्हणा, बाहेर हॉटेलिंग करण्यासाठी फार फार महत्त्वाचं हॉटेल हा एक विषय असताना या संचालकांनी सर्वांनी एक चांगला उपक्रम केला आहे. व्यव अर्थार्जन करत असताना इथं येणारे नागरिक असतील, कुटुंब असतील, फॅमिलीज असतील, महिला भगिनी असतील, यांना तुम्ही चांगली सेवा द्यावी, त्या बदल्यात तुम्ही नक्कीच दोन पैसे घ्या. परंतु व्यवसाय करत असताना सामाजिक भान पण तुम्ही ठेवाल आणि लोकांची सेवा कराल.
द बजेट हॉटेल इन याच्या अनेक ब्रँचेस व्हावे अशा आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं आम्ही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. पुनश्च इथं आलेल्या सर्वच नातेवाईक, मित्र, आप्तेष्ट यांना गुढीपाडवा.
शुभेच्छा देते. आणि पाटील परिवाराने जे हॉटेल बजेट इन याचं उद्घाटन केलं आहे, ते हॉटेल याची अशीच भरभराट हो, चांगला त्याचा चांगले आमचे गवळणकर, पाथर्डीकर त्याला रिस्पॉन्स देतील आणि रोज रोज म्हणजे कोणी ना कोणी येऊन आणि तुमच्या हॉटेलचं नाव काढतील, एवढीच मी पाटील परिवाराला शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
हॉटेल बजेट इनच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले प्रशांतजी पाटील सर आणि या हॉटेलचे सर्व संचालक पंकज असतील, त्यांचे सर्व जोडीदार असतील, अतिशय मेहनतीने खऱ्या अर्थाने हे हॉटेल या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. आपण सगळे उपस्थित असलेले सर्व त्यांचे परिवारातील असतील, मित्रकंपनी असतील, सगळ्यांनी त्यांचा वेळ देऊन त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. प्रथमतः आपल्या सगळ्यांचं मी या कंपनीच्या वतीने सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. पंकज असेल, त्याचा दुसरा मित्र देवेंद्र आणि त्यांचे सगळे मित्र यांनी कष्टाने जरी उभं केलेलं असेल, पण आपल्या सगळ्यांच्या प्रेमाने आणि आपल्या आशीर्वादाने याला पुढे चालना मिळणार आहे. आपण सगळ्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. अतिशय देखणं असं हॉटेल या ठिकाणी या पाथर्डीमध्ये आपल्या सेवेसाठी त्यांनी उभं केलेलं आहे. नाशिक शहरात असे फार कमी हॉटेल्स आहेत असे की सुंदर असा त्यांनी या ठिकाणी जर बघितलं, सोफा सेट वगैरे असं सगळं डायनिंग हॉल असं सगळा तो विषय केलेला आहे. सुंदर एक कॅबिन बनवलेलं आहे आणि आपल्यासाठी अतिशय चांगला सुखसोयीने असं हॉटेल. सर्व त्यांचा हॉटेल बजेट इनच्या सर्व संचालक आणि त्यांच्या मित्रपरिवारांना मनपूर्वक शुभेच्छा देतो की त्यांचे असेच उत्तरोत्तर प्रगती होत राहो. आज पाडव्याच्या शुभमुहूर्तावर त्यांनी हे हॉटेल चालू केलेले आहे. निश्चितपणे नाशिक शहरात त्याच्या अनेक ब्रांचेस होतील. नाशिकच नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांच्या ब्रांचेस व्हावं अशा मनपूर्वक मी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, नाशिक.